या जगामध्ये प्रेम करावं, प्रेम करावं तर कुणासारखं? राधाकृष्णासारखं. राधाकृष्ण यांचे प्रेमाचे आदर्श प्रतीक मानले जाते. यामुळेच कित्येक वर्षानंतर ही दोघांचे एकत्र नाव घेतले जाते. उत्कट आणि निस्वार्थी प्रेम म्हणून त्यांचे दाखले दिले जातात. अटूट प्रेम असूनही राधाकृष्णाचा विवाह होऊ शकला नव्हता. पुरातन ग्रंथानुसार राधाकृष्णाचे बाळपण एकत्र गेले. त्या दरम्यान दोघांना प्रेमाची अनुभूती झाली आणि त्यांच्या अतूट नाते बनले. एक वेळ अशी आली जेव्हा राधाकृष्ण एकमेकांपासून दूर व्हावे लागले. तो प्रसंग म्हणजे कंसाचा वध करण्यासाठी श्रीकृष्णाला जेव्हा मथुरेला जावे लागले, श्रीकृष्णाने तेव्हा लवकरच परतण्याचे वचन दिले होते. देवी राधाने खूप दिवस श्रीकृष्ण परतण्याची वाट पाहिली, परंतु परिस्थितीमुळे त्यांना येता आले नाही. असे सांगतात की काही काळानंतर देवी राधाचा विवाह एका यादवाशी झाला. विवाहानंतर देवी राधाने आपल्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्या, परंतु मनातल्या मनातच त्या श्रीकृष्णावर प्रेम करत होत्या. श्रीकृष्णाबद्दल त्यांचे प्रेम तसूभरही कमी झाले नाही. दुसरीकडे भगवान श्रीकृष्णाचा विवाह सुद्धा देवी रुक्मिणीशी झाला. राधाप्रमाणेच रुक्मिणी ही श्रीकृष्णावर प्रेम करायच्या आणि त्यांच्याशी विवाह करण्यासाठी त्या आपला भाऊ रुक्मी विरुद्ध गेल्या. यामुळे श्रीकृष्णाने रुक्मिणीला पळून आणून विवाह केला. मथुरेत कंसवधानंतर श्रीकृष्णाने अनेक राक्षसांचा संहार केला. या दरम्यान महाभारतात युद्धाचा काळही आला. आयुष्यभर विविध लीला करणारे श्रीकृष्ण द्वारकेत येऊन स्थिरावले. येथे कान्हाला द्वारकाधीश नावाने ओळखले जाऊ लागले. श्रीकृष्ण आणि देवी राधाने पूर्ण आयुष्य आपापले कर्तव्य पार पाडले. सर्व कर्तव्यातून मुक्त झाल्यानंतर देवी राधाने पुन्हा श्रीकृष्णाला भेटण्याचा निश्चय केला. या तीव्र इच्छेमुळे त्या द्वारका नगरीत गेल्या. द्वारकेत गेल्यावर देवी राधाला श्रीकृष्णाच्या विवाहाबद्दल कळाले, परंतु त्या दुःखी झाल्या नाहीत. द्वारकेत श्रीकृष्णाशिवाय देवी राधाला कुणीही ओळखत नव्हते.
श्रीकृष्णाने देवी राधाला पाहताच त्यांच्या आनंदाला पारावारा उरला नाही. ती दोघेही खूप दिवस संकेतांद्वारे बोलत राहिले. कान्हासोबत जास्त वेळ घालवण्यासाठी त्यांनी महालात राहण्याची परवानगी मागितली, पण देविकेच्या रूपात त्या कृष्ण महालात राहू लागल्या. मग देविकेच्या रूपात त्या कृष्ण महालात राहू लागल्या. देवी राधा महालात राहून तेथील जबाबदाऱ्या सांभाळू लागल्या. त्यांना जेव्हा संधी मिळायची त्या कृष्णाचे मनोभावे पददर्शन घ्यायच्या. महालात श्रीकृष्णाजवळ राहूनही देवी राधाला कृष्णाच्या आध्यात्मिक भावाची अनुभूती होत नव्हती. यामुळे त्यांनी महालापासून दूर जाण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्यांना पुन्हा एकदा उत्कट भक्तीची अनुभूती येईल. देवी राधा द्वारकेतच राहू लागल्या. काळाबरोबर देवी राधा अशक्त होऊ लागल्या. त्यांचा अंतिम काळ जवळ आला होता. अशा परिस्थितीत भगवान श्रीकृष्ण त्यांच्या जवळ पोहोचले. श्रीकृष्णाने देवी राधाची मनोकामना विचारली, जेणेकरून ती पूर्ण करता येईल. तेव्हा देवी राधाने त्यांना शेवटची बासरी वाजवण्याचे सांगितले. राधाच्या अनुरोधावरून श्रीकृष्णाने बासरी वाजवणे सुरू केले आणि खूप मधुर धून कानी पडू लागली. कथेनुसार श्रीकृष्णाने अनेक दिवसापर्यंत सतत बासरी वाजवली आणि देवी राधाने बासरीची मधुर धून ऐकत ऐकतच आपले शरीर त्यागले. देवी राधाच्या मृत्यूनंतर श्रीकृष्णाच्या दुःखाला पारावार राहिला नाही. श्रीकृष्णाला माहिती होते की त्यांची बासरी देवी राधाला खूप प्रिय होती. या बासरीची धून देवी राधाला सर्वात जास्त आवडायची. यामुळे देवी राधाच्या मृत्यूनंतर त्यांनी आपली बासरी तोडून झुडपात फेकून दिली आणि पुन्हा कधीही बासरी न वाजवण्याचा प्रण केला. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने देवी राधाच्या प्रेमाची अखेर झाली.